नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढील प्रमाणे. शेतकरी संघटनांच्या दबावाने बैठकीत कारखान्यांकडून प्रति टन तीन हजार पाचशे दर. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. फलटणमध्ये कारखान्यांवर स्वाभिमानींचे आंदोलन. दोनशे पंचावन्न शाळांचा आरटीईला ठेंगा, तीन दिवसांत कारणे दाखवा. हिंगणा, काटोलसह शहरातील शाळांचे वास्तव. विद्यार्थ्यांचे हक्क का हिरावता? नोंदणी का टाळली? दुर्गम भागातील माथाचापडी पाड्यात अन्न हेच औषध रानभाजी महोत्सव. महिला बचत गटाने मांडले विविध रानभाज्यांचे प्रदर्शन. थंडीची लाट आणि दर घसरणीमुळे मोसंबी उत्पादक चिंतेत. काळा मंगूचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकऱ्यांवर मोठे संकट. भोंदूला सश्रम कारावास. इलाज करण्याच्या बहाण्याने आईसह मुलीचा केला होता विनयभंग. गोळीबार प्रकरणी लोंढेच्या दोघा साथीदारांना ठोकल्या बेड्या. बूट सुसाईड बॉम्बरच्या तंत्रामुळे गुप्तचर तपास यंत्रणा झाली सतर्क. दिल्ली स्फोट प्रकरणी अल फलाह विद्यापीठाशी संबंधित ठिकाणांवर ईडीचे छापे. पंचवीस ठिकाणांची घेतली झडती. महामुंबईकरांना कांदा हसवणार की रडवणार? पावसामुळे मोठे नुकसान, उत्पन्नाचा अंदाज येईना. राज्यातील पंचवीस जिल्ह्यांमध्ये वाघ व बिबट्यांची पसरली दहशत. वन विभागाकडे केवळ नऊ हजार वनरक्षक. जलद कृती, चोवीस वन अधिकारी आणि दोनशे वीस वनरक्षकांची गरज. हैदराबादच्या बियाणे कंपनीकडून शेतकऱ्यांची बासष्ट लाखांची फसवणूक. देऊळगाव राजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सहाय्यक व्यवस्थापकाने केली कॅनरा बँकेतून एक पॉईंट अठ्ठावन्न कोटींची चोरी. सीतासावंगीमधील प्रकार, आरोपी जाळ्यात. तेजवानी पाटील यांची आज मुंबईत सुनावणी होणार. उलट तपासणीस घेणार मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरण. सिडको उभारणार टाउनशिप, आयकॉनिक धोरणास मंजुरी. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. राज्यभरात उभी राहणार technology hub, eco tourism city.
आरक्षण गैरव्यवहार, रेल्वेकडून सत्याहत्तर लाख युजर आयडी ब्लॉक. राज्यातील बाजार पाच डिसेंबर रोजी राहणार बंद. तब्बल एकोणसत्तर तासानंतर सुरळीत झाली अजिंठा घाटातील वाहतूक. ओव्हरलोड ट्रक बंद पडल्याने झाली होती कोंडी. पर्यटक वाहनचालकांचा संताप. वाहतूक कोंडीने पर्यटक कंटाळले. अमूलला टक्कर देण्यासाठी म्हैस दूध संकलन वाढवणे हाच पर्याय. गडहिंग्लज येथे गोकुळच्या जातिवंत म्हैस विक्री केंद्राचे उद्घाटन. हसन मुश्रीफ. भ्रष्ट संचालकांना आता जिल्हा मध्यवर्ती बँकेत नो एंट्री. कायद्यातील पळवाटांवर सहकार विभागाची बारीक नजर. उमेदवारीचे गुलदस्त्यातच यादीकडे सर्वांच्याच नजरा. नामनिर्देशपत्र दाखलाचा आज अखेरचा दिवस. एकशे अठ्ठावीस नगरसेवकपदांसाठी पाचशे बावन्न उमेदवारी अर्ज. जवळा बाजार येथे हमीभाव केंद्रावर सोयाबीन खरेदीस प्रारंभ. सोयाबीनची खरेदी केंद्रे सुरू, आवकच नाही. जिल्ह्यातील सहा केंद्रावर पंधरा हजार शेतकऱ्यांची नोंदणी. महिनाभरात एक हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांना एकोणीस पॉईंट चव्वेचाळीस कोटींचे रब्बी कर्जाचे वाटप. रब्बी पेरणी सुरू, पीक कर्जाची मागणी वाढणार. थंडीचा कडाका वाढला, किमान तापमान बारा अंशांपर्यंत घसरले. ग्रामीण भागात भरली हुडहुडी. गव्हाच्या पेरणीने घेतला वेग. ज्वारीला फटका बसण्याची शक्यता. नवले पूल परिसरात प्रतितास वेगमर्यादा तीस किलोमीटर होणार. नागरी उड्डाण राज्यमंत्र्यांनी दिल्या सूचना. आठवड्यामध्ये अंमलबजावणी. पुलादरम्यान तीव्र उतार असल्यामुळे निर्णय. आता रेल्वेमार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेला गती. सर्वेक्षण पूर्ण. भूसंपादन विभागाकडून अनेकांना नोटीस. एकशे सत्याहत्तर किलोमीटर लांबीचा रेल्वेमार्ग. शेंगा पोखरणाऱ्या अळीचा तुरीवर प्रादुर्भाव, शेतकरी चिंतित. सोयाबीननंतर तूर हे परिसरातील महत्त्वाचे.
लाल परी पण धावेल तेव्हा खरी. एस टी महामंडळाकडील अनेक बसेस कालबाह्य, धक्क्या देण्याची वेळ, प्रवाशांची सुरक्षा वाऱ्यावर. अतिवृष्टी अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन. रब्बी हंगामातील पेरण्यांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची गरज. ट्रकला आग लागून एकोणतीस जनावरांचा मृत्यू. फुटलेल्या टायरने घेतला पेट, आठ जनावरे जखमी. फेटरी गावातील घटना. अवैधरित्या जनावरांची केली जात होती वाहतूक. फार्मर आयडीसाठी तहसीलदारांचे थंब मिळवून देण्याच्या नावाने चिरीमिरी. सिल्लोड तहसीलमधील प्रकार. अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांची दलालांकडून लूट. शासकीय योजनेच्या लाभांसाठी शेतकरी फार्मर आयडी आवश्यक. पुणे मार्केट यार्डामध्ये वाढली मोसंबीची आवक. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.